टक्के सबसिडी आहे. आदिवासी जे आहेत त्यांना पन्नास टक्के सबसिडी आहे. म्हणजे आदिवासी आहे म्हणून जास्त कर्ज प्रकरण होईल याच्यात राहू नका, कारण आज कोणी असेल, आदिवासी विकास डिपार्टमेंट असेल, बँक असू दे, फायनल इन्स्पेक्शन केल्याशिवाय पैसे सोडत नाहीत. तुमची जनावरं हे ते सगळ्या गोष्टीमध्ये आता परत आणखीन एक सर्वे होईल, त्याच्यामध्ये सगळ्यांचे फॉर्म आणि पैसे आले की परत सर्वे होईल, एक्झॅक्ट जनावरं किती आहेत. आणि त्यांचे मला वाटतं तुमची पशुधन नोंदणी झाली आहे का सगळ्यांची?
झाली.
झाली आहे. त्यांचे टॅगिंग बिगिंग सगळे येतील, म्हणजे नवीनच जनावरं तुम्हाला घ्यायला लागतील त्या सगळ्या गोष्टीमध्ये. हे पहिलं लक्षात घ्या. जनावरांना परत कॉलर I D येईल, म्हणजे ती कुठं कुठे आज जनावरं काय आहेत ते बर त्यांना समजतं. दुसरी गोष्ट, लगेच आपण ट्रेनिंग चालू करणार आहोत, म्हणजे याचा महाराष्ट्र राज्य कौशल विकासचा, की समजा ते ट्रेनिंग आता तर त्यांचं एक आठवडाभराचं ट्रेनिंग असतं, पण ते आपण दोन आठवडा शनिवार रविवार असं करून घेऊ आपण ते त्याच्यामध्ये. म्हणजे तुमचे परत आठ दिवस वाया नको जायला त्याच्यामध्ये. म्हणजे दुपारी समजा एक साडेदहा अकरा वाजता जेवून आलात समजा, तर सगळं शेणघाणं वगैरे आवरून आलात तर पाच वाजेपर्यंत शनिवार रविवार दोन शनिवार रविवारमध्ये आपण ते ट्रेनिंग कंप्लीट. त्या सर्टिफिकेटवरती, स्किल डेव्हलपमेंटच्या सर्टिफिकेटवरती आणि ज्या कंपनीतर्फे आपण पैसे भरतो आहे त्या कंपनीच्या दोन जणांच्या गॅरंटी असतात त्याला, त्याच्यातर्फे तुम्हाला हे कर्ज मंजूर होईल ते त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, दुधातनं पैसे जे काय पेमेंट येईल बँकेचं हप्त्याचं ते याच्यातनं कट होईल, दुधाच्या पेमेंटमधनं कट होईल. म्हणजे तुम्ही ठरवून द्यायचं की बाबा एकदाच करायचं आहे का दर दहा दिवसाचं पेमेंट मिळतं, तर समान आखणी करायची समान करा, किंवा दुसऱ्या दहा दिवसाच्या पेमेंटमधनं एका तुम्ही ते पैसे कट करा ते त्याच्यावर, बाकीचे पैसे तुमच्या खात्यावरतीच राहतील, ते वळते करून घ्या. सगळ्यांचं खातं एकाच बँकेमध्ये राहील की जेणेकरून आल्यावरती तुमचे पैसे तुम्हाला हप्त्याचे पैसे हप्त्याला जातील. आणि प्रामाणिकपणे हा सगळे हप्ते फेडले समजा वर्ष सहा महिन्यानंतर तुम्हाला आणखीन परत गरज वाटली तर बँक परत तुम्हाला सी सी लिमिट देते. म्हणजे प्र पशु क्रेडिट कार्ड नावाचा प्रकार आला, म्हणजे वरच्यावर जे खेळायला पैसे लागतात आपल्याला त्याच्यामध्ये लागतात. ज्यांची दहा लाखाची प्रकरण आहेत त्यांना गोठा बांधायचा आहे, त्याच्यामध्ये पहिली तीन चार जनावर आहेत त्यांना आपण टॅगिंग करून बाकीचे पैसे गोठ्याला वापरू. का असं करायचं? जर गोठा बांधायचा झाला दोन लाखाच्या वरचं इस्टिमेट, एक लाखाच्या वरचं इस्टिमेट असेल तर ते पूर्ण आर्किटेक्टचं डिझाईन आणि हे ते, मग त्यात तुमचे पंचवीस तीस हजार रुपये एक्स्ट्राचे घुसून जातील. म्हणून हा उपद्व्याप आपण करायचा त्याच्यामध्ये. ज्यांचे दहा लाखाचे, ज्यांना गोठाच करायचा, ज्यांना गाई घ्यायच्या त्यांनी स्ट्रेटवे गाई घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. गाई किंवा म्हशी घेताना दुसरी काळजी, असं नाही की बाबा बाजूच्याची दाखवली आणि घ्यायची. इथनं तुम्हाला कुठनंच खरेदी नाही करताना जुनलमधनं, आलं का लक्षात? तुम्ही बाहेरनं कुठनंही खरेदी करा, ती तुम्ही सांगा की बाबा आम्ही इथनं खरेदी करतो, किंवा तुमच्यातले पाच सहा जण मिळून गेलेत, किंवा असे काहीतरी व्यापारी बघा की बाबा म्हशी आणल्यानंतर आम्ही तुम्हाला पेमेंट करू, त्याच्यामध्ये आम्ही आम्ही गॅरंटी देऊ त्यांना, ती जी काय याची असते बँक गॅरंटी असते ती देऊ आपण त्यांना. म्हशी आणल्या आठ दिवस पाजल्या किंवा चार दिवस पाजल्यानंतर ते काय दोन तीन दिवसाचा टाईम असतो ना ते म्हशी पाजल्यानंतर, तसं कोणी तुमच्या ओळखीतलं असेल तर बघा, भले आपले हजार रुपये एक्स्ट्रा जातील पण जनावर खात्रीचं मिळेल. दुसरी गोष्ट, आपण न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीबरोबर टायप केलेलं आहे, म्हणजे आत्ता जनावरांचा इन्शुरन्स पाच टक्क्याच्या खाली नाही आहे.
कुठेही गेलात तर आपण सव्वा दोन टक्क्यांनी टायअप केलं न्यू इंडिया इन्शुरन्स बरोबर, म्हणजे नव्वद हजाराला तेवीसशे साठ आणि जी एस टी सत्तावीसशे अठ्ठावीसशेपर्यंतचा हप्ता येतो त्याचा. दरवर्षी इन्शुरन्स काढणं गरजेचंच आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला दरवर्षी बँकेला इन्शुरन्स तीन वर्षाचा पण एकदम इन्शुरन्स देऊ शकतो. पण आपण काय करतोय, पहिल्या वर्षी जर सत्तर टक्क्याच्या खाली क्लेम असेल, आलं का लक्षामध्ये, तर त्याच्या पुढच्या वर्षी आपल्याला फक्त सव्वा टक्क्यामध्ये आपला इन्शुरन्स होईल, म्हणजे परत चौदाशे पंधराशेपर्यंत इन्शुरन्स होईल पुढच्या वर्षीचा, जो इतरांना चार पाच हजार, म्हणजे इन्शुरन्समध्ये जवळजवळ आपण नाही म्हटलं तर सात आणि आठ हजार रुपये वाचवतो ते त्याच्यामध्ये. गाई आणि म्हैस घेणं ही पूर्णतः तुमची जबाबदारी आहे बरं का. कंपनीचं काम आहे फक्त तुम्हाला पेमेंट करणं. आलं का लक्षात? म्हणजे उद्या दोष नको की बाबा ही गाय आम्हाला एवढ्याला पडत होती, तुमच्यामुळं महाग पडली, असा काही विषय नाही. त्याच्यात तुम्ही सांगा तिथे पेमेंट करायला आपण तयार आहोत त्याच्यामध्ये कोटेशननुसार. पैसे समजा आज पैसे भरले, उद्या तुम्हाला ऑनलाईन सगळ्यांच्या मोबाईलवरती तुम्हाला रिसिट्स येऊन जातील, त्याच्या पेमेंटच्या रिसिट्स येऊन जातील तुमचे, तुम्हाला कोटेशन्स ऑनलाईन येऊन जातील. जे काही गाय एक कॉपी आमच्याकडे राहील कोटेशनची, एक कॉपी तुमच्याकडे राहील त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, गाई म्हैस घेतल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत इन्शुरन्स करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या तुम्ही जरा. पंधरा दिवसाच्या आत इन्शुरन्स करणं गरजेचं आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर परत दोन एल एस एस राहतील, म्हणजे डॉक्टर राहतील, ते दर दहा दिवस पंधरा दिवस त्यांचं जसं शेड्यूल असतं त्यांचं, डिवर्मिंग हे ते वॅक्सिनेशन जे काय असेल गव्हर्नमेंटचं मिळेल ते सगळा वर्षाचं कॅलेंडर तुम्हाला ॲपवरती मिळेल. त्या ॲपवरती तुमचा गाईचा म्हशीचा टॅग नंबर असेल, सगळ्या गोष्टी असेल, सगळं आपल्या हिशोबाप्रमाणे चालतं. ते सगळं झालं, दोन महिने तीन महिने झाले, सगळे सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे आपण कुठल्याही परिस्थितीत अँटीबायोटिक द्यायचं नाही ते गाई म्हशींना, होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक औषधं द्यायचे आहेत की ज्याची समजा हजार रुपयाचा खर्च असेल तर तुम्हाला तीनशे चारशेमध्ये ते होऊन जातील. आता कालच पशु औषधी म्हणून स्कीम निघाली सेंट्रल गव्हर्नमेंटची, अडीचशे कोटी रुपये त्यांनी पूर्ण देशासाठी ठेवले, महाराष्ट्रासाठी काय ते साडेतीनशे कोटी रुपये आलेत त्यातले. तर त्याच्या अंतर्गत समजा इथे गावात जर कोणी जागा दिली तर तिथे पण तो दवाखाना होऊन जाईल किंवा काय होईल किंवा सेंटरवरती दवाखाना होऊन जाईल. कसल्या परिस्थितीत दुधामध्ये केमिकल हा प्रकार नको आहे, त्याच्यामध्ये आपण टेस्ट करूनच घेणं. त्याला समजा पहिल्या महिन्यात समजा आपण दोन रुपये वाढवून दिले, दुसऱ्या महिन्यात आणखी एक रुपया वाढवून दिले, परत दोन तीन महिन्यात सगळं म्हणजे त्याच्या टेस्ट पूर्ण झाला, समजा महिन्याभरात टेस्ट पूर्ण झालं, महिन्याभरात लगेच आपण पाच रुपयापर्यंत आपण जाऊ रेट वाढवून. आणि जे काय असेल टेस्टिंग बिस्टिंग दुधाची ती समोरासमोर होईल. असं काही नाही की बाबा तुमच्या मागे कुठेतरी करणार आहेत आणि चोऱ्या माऱ्या करून तो तेवढा एक पॉईंट आणि दोन पॉईंट, त्याच्यामध्ये कोणाला इंटरेस्ट नाही, लक्षात घ्या तुम्हाला. दूध स्वच्छ पाहिजे, एकात पॉईंट कमी लागू दे, काही विषय नाही. सगळ्यांनी स्टीलच्या कॅनाच वापरायच्यात. हे पैसे मिळाल्यानंतर प्रत्येकाने एक एक स्टीलची कॅन घ्या, ज्यांचं दूध जास्त आहे त्यांनी जास्तच्या कॅना घ्या, कारण ही कॅन ही तुमचीच असेल. प्लास्टिकच्या कॅनमधनं दूध आणायचं नाही.
म्हणजे ह्या काही सवयी आहेत त्या आपण लावून घेतल्याशिवाय आपल्या दुधाला भाव जास्त मिळणार नाही. त्याच्यामध्ये दुधात कसल्याही प्रकारची घाण नको आहे. गोठ्याची स्वच्छता पाहिजे. दर पण दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी जो कोणी डॉक्टर येईल तुमच्या गोठ्याचे फोटो डायरेक्ट त्या ॲपवरती अपलोड करणार. म्हणजे काय माहिती आहे का, हे सगळं आपण पुढच्या पार्टीला दाखवणार आहोत की बाबा अशा पद्धतीत आपण आम्ही दुधाचं संकलन अशा पद्धतीत हे करणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल, आता आम्ही मागच्या आठवड्यात ब्रिटानियाबरोबर मीटिंग केली होती. ब्रिटानिया साडेपाच रुपये द्यायला पहिल्यांदाच तयार झालं. त्यांचा तेहतीस रुपये भाव आहे बाकीच्या शेतकऱ्यांना. आपले जे शेतकरी आहेत त्यांना साडेपाच रुपये एक्स्ट्राचा भाव आहे. मी पाचच रुपये म्हणतो, त्यांनी साडेपाच रुपये एक्स्ट्रा दिलेले आहेत त्याच्यामध्ये.